shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अनोळखी नंबरवरून संपर्क केलेल्या व्यक्तीने व्हॉट्सअप ग्रुपमध्ये घेऊन त्यावर शेअर मार्केटमध्ये भरोसा परतवण्याचे आमिष दाखवले. त्यावर विश्वास ठेवून राहुरी कृषी विद्यापीठातील प्राध्यापकाने तब्बल 3,03,15,000 रुपयांचे शेअर्स व IPO खरेदी केले. मात्र काही दिवसांनी परतावा मिळाला नाही व गुंतवणूक केलेली रक्कमही परत मिळाली नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संबंधित प्राध्यापकाने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याच्या काही तास आधी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घरगे यांनी आदेश काढून जिल्ह्यातील 5 पोलीस ठाण्यांना नवीन प्रभारी अधिकारी दिले आहेत. अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्याला नवीन कारभारी मिळाले आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर या बदल्या करण्यात आल्याने जिल्हा पोलीस दलात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे. शहरातील बुरुडगाव रस्ता परिसरात एका सेवानिवृत्त लष्करी अधिकाऱ्याचे बंद घर फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 23 तोळ्याचे सोन्याचे व 40 ग्रॅमचे चांदीचे दागिने आणि 22 हजारांची रोख रक्कम असा एकूण 90,39,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील कचरा समस्यांवर मात करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून 80 घंटागाड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. नागरिकांमध्ये कचऱ्याच्या प्रश्नाबाबत जनजागृती झाली आहे, तर काही नागरिक अजूनही कचरा रस्त्यावर टाकत आहेत. नागरिकांनी आपला कचरा रस्त्यावर टाकल्यास त्यांच्यावर महापालिका प्रशासन दंडात्मक कारवाई करेल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला आहे. अहिल्यानगर येथून एका अल्पवयीन मुलाचे अपहरण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीचा अल्पवयीन मुलगा सकाळी क्लासला जातो म्हणून घराबाहेर पडला. दरम्यान त्याच्या मित्राने त्याला त्याच्या सांगण्यावरून राज पॅलेस हॉटेल जवळ सोडले होते. तो सायंकाळपर्यंत घरी न आल्याने फिर्यादीने पोलिसात तक्रार केली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.